नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या या चॅनलवर बरेच आपल्या नर्सरीचे व्हिडिओ लोडिंग, अनलोडिंग, ग्राफ्टिंग किंवा छाटणी, फवारणी, मार्गदर्शनपर व्हिडिओ असतील, हे सगळं आपल्याला पाहायला मिळत असतंय. आणि या सर्व ज्या गोष्टी आपण टाकत असतो, व्हिडिओ अपलोड करत असतो, त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल आपल्या सर्व सबस्क्रायबर मंडळींचे खूप खूप आभार. आणि आता जास्त वेळ न घालवता आपण जे आता लोडिंग आज जे करत आहोत ते शंभो महादेव नगर वेलफेअर सोसायटी, गोळेश्वर, तालुका कराड, जिल्हा सातारा यासाठी जे जंगली रोपांचं लोडिंग चालू आहे ते आता बघणार आहोत. आता ॲक्च्युली सकाळी आपण जी जतची गाडी भरत होतो त्यामुळे जी पहिली गाडी आपण भरली त्याचं काय लोडिंग आपल्याला घेता आलेलं नाही गोळेश्वरचं. पण आता त्यांचीच आपण दुसरी गाडी जी भरत आहोत, कारण त्यांचा माल वाढल्यामुळं आपण टोटल 3 गाड्या केलेल्या आहेत. त्यामध्ये एक जितो, सुप्रो आणि एक पिकअप, असं 3 गाड्यांमध्ये ही रोपं आहेत. जवळजवळ आता यांचा 6 टन माल आहे. सीझनमध्ये मोठी गाडी न मिळाल्यामुळं आपण एमर्जन्सी बेसिसवर आपण 3 गाड्यांचा लोड केलेला आहे आणि आता हा कराडसाठी आपण लोडिंग करत आहोत. आता बघूया त्यातली ही सुप्रो जी गाडी आहे, बघू शकतो आपण सुप्रो गाडीचं असं हे लोडिंग चालू आहे आणि त्यामध्ये हे ब्रुसेडा म्हणून जे आहे त्याचं लोडिंग चालू आहे. हे आता छत्रीसारखं आकार होतंय, बघू शकतो आपण. आता हे जंगली जंगली झाडांमध्ये त्यांची आता लिस्ट आपण बघितली तर कदंबा, बकुळ, भावा, गुलमोहर, नीलमोहर असेल, कडुलिंब, अर्जुन, त्यानंतर पेल्टापुरम आहे, मोहगणी असेल, ब्लॅक फायकस इत्यादी सर्व रोपांचं आपण लोडिंग केलेलं आहे, करत आहोत. आता टोटल हे 3 गाड्यांचा जो लोड आहे तो आता घ्यायचा चालू आहे. आता बघू शकतो इथं सोसायटीचे जे सदस्य आहेत ते इथं स्वतः उपस्थित राहून हे सगळं नियोजन करत आहेत, लोडिंग करत आहेत. आता बघू शकतोय अशा पद्धतीनं. आता अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. सर नमस्ते, जरा आपली ओळख सांगा आपल्या सबस्क्रायबरांना. व्हिडिओ आपला हे जे बघत असतात शेतकरी, आपलं नाव सांगा, एक कशासाठी काय काम नक्की आपलं हे ते सांगा जरा थोडक्यात.
माझं नाव रावसाहेब दासई इनामदार, राहणार कराड.
ओके,
आमची 150 प्लॉटची शंभू महादेवनगर वेलफेअर सोसायटी म्हणून आम्ही सोसायटी काढल्या.
बर
तर आम्ही जवळजवळ 250 झाडाची स्कीम राबवल्या.
बर
त्या सोसायटीमध्ये विविध प्रकारची अशी झाडं शोभिवंत त्याची आम्ही हे करतो, लावतो.
त्याच्यातच मजा आहे.
लावता. ओके. आता तुम्ही काल पण आला होता, काल बुकिंग करून गेला आहे आणि आज आपलं हे गाडीचं लोडिंग चालू आहे.
हो, बरोबर.
ओके. नर्सरी कशी वाटली साहेब?
नर्सरीच्या बाबतीत काय बोलायला तर प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही. हां, नर्सरी मोठी आहे.
ते नर्सरी ह्याच्या अगोदर आम्ही खूप नर्सऱ्या पाहिल्या, झाडं लावणे जवळजवळ 15 दिवस आम्ही बघतोय कराड परिसरात किंवा इतर, पण अशी एके ठिकाणी आणि इतके सुंदर झाडं कुठंच नाही.
बर.
दर पण अगदी व्यवस्थित आहे, त्यामुळं आम्हाला हे माहिती असल्यामुळे आम्ही इकडं आलो.
ओके. सर्व्हिस कशी वाटली?
सर्व छान आहे.
ओके. आता काय रोपंही भरायची चालू आहेत, स्वतः सिलेक्ट करून भरताय रोपं? रोपं सिलेक्टेड मिळतात का?
हो, अगदी तुम्हाला जे कोणती पाहिजे ती भेटेल, दाखवाल ती भेटेल.
ओके, दाखवल ते.
हे सगळ्यात महत्त्वाचं की समाधान होते बाबा आपण हेच पाहिजे तेच नको असं काही नाही.
बरोबर
जे गिऱ्हाईकाला पाहिजे ते तुम्ही देताय.
बरोबर. ओके, धन्यवाद साहेब.
Okay, thank you.
आता बघू शकतोय, आता सरांचं मनोगत आपण ऐकलं थोडक्यात. त्यानंतर आता इथं आमचे सुनील भाऊ असतील, अंदादादा असतील, साबळे अण्णा असतील, बघू शकतोय फुल जोशमध्ये दुपारनंतर लोडिंग चालू आहे, फुल जोशमध्ये हे असं. आणि आता अशी सर्व प्रकारची जंगली झाडं जी आहेत ते लोडिंग करायची चालू आहेत. आता आपल्याला जे नर्सरीमध्ये जे लोडिंग चालतं ते सर्वच काय आपल्याला हे व्हिडिओ करता येत नाही, कारण आपल्यापुढं जे नवीन जे शेतकरी असतात आपल्याकडे जे येणारे त्यांनासुद्धा वेळ द्यावा लागतो. आता जेवढं शक्य असतंय तेवढं आपण हे व्हिडिओच्या द्वारे आपण दाखवण्याचा ग्राहकांना प्रयत्न करत असतोय. तर आता बघू शकतो हे ब्रुसेडा म्हणून जे झाड आहे हे सावलीसाठी, कॅनॉपीसाठी वापरलं जातं. आता प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूरला आपण ही बरीच झाडं याच्यातली दिलेली आहेत. आता त्यांची आज आपण कोनोकार्पसची सुद्धा ऑर्डर घेतलेली आहे वॉल कंपाऊंडसाठी. तर हे अशा पद्धतीनं आपल्याकडे एकदा रोपं घेतली की हे कंटिन्यू आपलं गिरायक होत असते आणि ते चालू असतंय. शेतकऱ्यांनी एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. 35 एकरात नर्सरी आहे, 40 वर्ष जुनी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व प्रकारची झाडं उपलब्ध आहेत. तर आता जास्त वेळ न घालवता या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.